हां. हां.
पनवेलमध्ये मतदार यादीमध्ये एकाच वडिलांची 265 पेक्षा जास्त मुलं दिसत आहेत. पनवेल तहसीलदार मिनल भोसले यांना मनसेने याबाबत जाब विचारलेला आहे. पनवेलमध्ये हा सगळा कारभार पुढे आलेला आहे. पनवेलमध्ये या ठिकाणी यादीमध्ये हा घोळ पुढे आलाय. एकाच वडिलांची 265 पेक्षा जास्त मुलं या मतदार यादीमध्ये पाहायला मिळतात आणि यावरूनच आता मनसेने अधिकाऱ्यांना जाब
काय होणार यावर्षी? तुम्ही लाईटली घेऊ नका. त्यांना सांगतोय मी काय करणार ते. तुम्ही लाईटली घेऊ नका अजिबात. काय होणार मी सांगतो. ही माणसं येणार ना मतदानाला, त्यांना मारणार आम्ही, चोपणार तिथे. आणि त्यावेळी जे काय होईल त्याला तुम्ही लोक जबाबदार असणार. ज्यांनी मतदार यादी अशी घाण करून ठेवली त्यांना चोपणार एकेकाला. आत्ता सांगतोय तुम्हाला, हे जर आले मतदानाला तिथे, जबाबदारी आहे, तिथे नाही आले पाहिजेत मतदानाला, नाहीतर मारणार त्यांना तिथे. आत्ता सांगतोय तुमच्या समोर इथे. काय कारवाई करायची, गुन्हे नोंदवायचे नोंदवा. हे मार खाणार तिथे जर आले तर तुमची जबाबदारी आहे.
बॉलीवुड के दिग्गज अभिनेता रहे धर्मेंद्र का 24 नवंबर को निधन।
ए किरण, ती काठी घेऊन ये काठी.
तेलातून आणलं का?
काठी कशाला पाहिजे?
अरे, हातात ठेव.
अच्छा.
माकडं येतात ना.
नाही.
इथे ठेवून देतो गरम याच्यावर.
हो.
अरे बंधू आहे.
फक्त घेताना फक्त सांभाळा, नाही तर परत चटका लागेल.
हो ना. मी सगळं पाटावर ठेवलं.
हा.
मी सगळं पाटावर ठेवलं नाही तुझं मुंगी ना.
बनाना.
आपण इथे बसलो ते तिकडे खात आहेत केळी, शाळी, पाणी चालू आहे तिथे.
हम्म. इथे बसायचं ना. काठी कसं इकडे.
एकदा घेतो.
हम्म.
मी मला पुढच्या दाताने चावायला लागतं ना.
हा.
दाढा गेल्या.
माझ्या पुढच्या दाताने मला नाही चावायला.
काल म्हणून ते दाढ हे झालं ना.
हे बघ, मी गॅप भरून घेतली सगळी
मी काल काय झालं माहितीये?
दातांमधली.
काल ती पीनट चिक्की खाल्ली ना, ती इकडच्या दाढेने खाल्ली, तर ते थोडंसं जातं ना, ते गोड काय गेलं ना की लगेच ठणकतं.
हा. हम्म. चमकायला लागतं. हम्म.
तरी मी विचार केलेला निघताना की दाढेची गोळी घेतो आणि ती बॅगमध्ये टाकली नाही मी, तशीच राहिली. ते दोन गोळ्या असतात. पेन किलर घेत नाही ना मी, मला पेन किलर नाही सांगितलं.
हम्म हम्म.
ती झाड दुखते ना, तो आकड्याला चीक घालायचा.
हम्म? हम्म?
कसला?
रुई रुई.
रुईचा.
हम्म.
एक ट्यूब मिळते.
हा.
म्हणजे याची ट्यूब असते, म्हणजे तुमच्या लवंग असते, लवंगीचं पायाच पाणी
हा.
हम्म.
पेन काहीतरी नाव आहे तिथं.
तर माझा दाढेचा तो प्रॉब्लेम नाही आहे.
हां
जी आपली अक्कल दाढ असते ना, ती माझी क्रॉस झाली आहे आणि ती वाढता वाढता आहे ना, ती पुढच्या दाढेला टोचून तू हे करते.
हां हां. ती डॉक्टर सल्ल्याशिवाय काय नाही.
हम्म. सल्ला घेतलेला, 13,000 रुपये खर्च सांगितलं त्यांनी, दाढ काढून सर्जरी करायचा.
तिथं
हम्म हम्म हम्म.
डॉक्टर
मी म्हटलं 13,000 देण्यापेक्षा राहू दे.
डॉक्टराकडे गेल्यानंतर ते सांगतो तो आपण.
हा, ते तेच म्हणूनच मी जास्त डॉक्टरकडे जात नाही त्यासाठी. त्याचं काय विचित्रच असतं. एक एक
लपून बसल्यात बघ कशी.
एक्सरे काढला, सोनोग्राफी केली, त्याच्यात 3,500 रुपये घातले.
हम्म.
डॉक्टर म्हणजे पैशाचाच आहे.
एक्सरे, पहिला एक्सरे काढायला सांगितला, बोलतात एक्सरे मध्ये काय दिसत नाही.
हा,
मग सोनोग्राफी केली. मग मी म्हटलं ते पहिलं तुम्ही सांगितलं असतं 2,000 रुपये गेले नसते माझे.
ते सांगणं म्हणजे त्यांचं ते ठरलेलंच असतं म्हणजे ना, तरच त्यांना पैसा मिळणार तो.
आणि परत ते दाढ, ती अक्कल दाढ काढून तिथे सर्जरी करणार, 13,000 रुपये सांगितले त्याचे.
हम्म.
मी म्हटलं नको, राहू देत, मी तसंच आलो घरी. ती बोलली काय नको करू, घरी ये, बस झालं.
3.5 घातले तेवढे बस झाले दाढेसाठी. मग नंतर गोळी घेतली ती. 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही.
हम्म.
त्याच्यानंतर मी गोळी घेत, मला एक डॉक्टरने लिहून दिली गोळी.
हम्म.
2 गोळ्या होत्या त्या, दुपारी घ्यायची होती, रात्री घ्यायची होती, बस. ती एकदाच घेतली, फक्त एकच दिवस घेतली आणि तो 2 वर्ष मला काही त्रास नव्हता.
हम्म.
आता ही मध्ये मध्ये ठणकतं का तर मला ऑफिसमध्ये पण टेस्ट करायला लागतं ना गोड गोड, त्याच्यामुळे जास्ती त्रास होतो.
हा, बरोबर, हा.
काहीतरी अडकलं ना की ठणकते बस.
हा, हम्म.
घे खा.
हम्म. काय काय?
हे घे ना.
अच्छा. मी आता पेढा खाऊन
दातांचा त्रास मला लहानपणापासून.
हम्म.
नाही ना, आप्पा आजोबा मला दाढ काढायला तिकडे घेऊन गेले रत्नागिरीला.
हम्म.
चौथीला होतो तेव्हा मी.
हम्म.
चॉकलेट खूप खायचो, डेअरी मिल्क आणि.
बारीक पण डॉक्टर आहे.
हम्म.
लाकडं.
गेले कुठे राजाने? काय करतोय तू?
झालं नाही.
दोनच घेऊन ये, जास्त नको. काय जेवण काय भाजी नुसतं भाजी करत झाली.
मंदाबाजूला सांगू.
हम्म.
ते झाली.
अच्छा, काळा काळा.
सगळे बाहेर बसले आणि मला विचारलं खिचडी करायची का? म्हटलं करायची काय, मग जाऊ दे, मी केळाची वेफर इथनं घेऊन आलो. करायची तेव्हा करा तुम्ही आता.
कोण खाणार आहे?
हम्म?
कोणाकोणाचा उपवास आहे?
बाकी
नाही, बाकी तुझा नाही ह्या वर्षी. वहिनीचा आणि तुझा आहे ना?
हम्म.
आणि माझा.
हम्म.
दमट लाकडं ना एकदम पेट घेत नाही.
ए भालचंद्र, ए भालचंद्र, ए बारकी लाकडं आणि लाकडं.
तुझा आहे का?
सुकी आहे ना जरा.
सुकी लाकडं पाहिजे, सुकी.
हे दमट लाकडं एकदम पेटत नाही कुठे. काय
पावसात कुठे ठेवतात लाकडं वगैरे?
हम्म?
पावसात लाकडं वगैरे कुठे ठेवतात?
किती प्लास्टिक?
प्लास्टिक आहे ना? काका घ्या. चिवडा आहे खाली.
दोन नवीन स्टेशन कुठले रे?
हम्म?
रेल्वे स्टेशन नवीन दोन, मुंबईकरांना दोन नवीन स्टेशन जाते.
कोणता? नेरूळ.
ना ना, ती पण जाळला त्याच्या खाली हत ना.
नेरूळ आणि उरण. हा.
इकडं पेटतं. एवढी काय करते आता? दोनच लाकडं ठेव, बाकी झाली दे.
मंदा, जास्त
मग
ठीक ना, बस
नकोच.
जास्त नको, सुकी सुकी दोन लाकडं ठेवायची चांगली, ही नको.
थोडी.
काय काय करू?
नाही भेटत.
नाही, ते पेटत नाही, दमट ना लाकूड.
दमट आहे.
तुका पंखो दिलो असतो ना.
हा, पावसाचं लावलं तर आता जेवण झालं, जेवताना
नको म्हणतात.
दोन सुकी सुकी.
सुकी सुकी.
सुकीले येऊ अशी चांगली. ती नको बारकी. आणि इकडे बघूया, सुकी सुकी काढ, चार काढ.
ते काय नको, लावू नका आता. झालं, जेवण झालं ना.
नाही नाही, मग ती बरी आहेत ती. हा नाही, आणि ह्याची पण बरी आहेत, आंब्याची चांगली आहेत ती, तीच दे.
मला मला
हा, हीच चांगली आहेत.
असं होतं.
बस बस, लगेच ठेव, बाकी घेऊन जा.
मध्ये कमी किंमत.
हम्म. मी इकडून डीमार्ट भरून घेऊन जाते. नंदकडे जातो.
हां,
डायरेक्ट हे केलं ना
ती पाचवी कशी भेटली बघा.
हम्म.
आपलं लक्झरी, दारापर्यंत luxury.
MRP 94 लिहिली आहे आणि हे भेटले कितीला आम्हाला?
हम्म.
48.
48.
आणि उपाशीच्या वेळेला फक्त हे शेडाचंच घेतो.
एक शेडाचं भेल असते म्हणजे भेल, त्याच्यामध्ये सगळं मिक्स असतं.
हा, माहिती आहे. ते दुसरे एक आम्ही घेतो ना बालाजी, बालाजी नाही, काहीतरी नाव आहे त्याचं.
हम्म.
त्याचं भेल मी घेतो ना, त्याची किंमत आहे 46 MRP आणि जिओ मार्टमध्ये भेटते 23 रुपयाला.
हम्म. हम्म.
मी दिवाळीच्या वेळेला तेच खात होतो ना.
हम्म.
सगळेजण विचारतात काका कितीला कितीला, म्हणजे 23. अरे बाहेर 40 रुपयाला भेल भेटते आणि तुम्ही 23 रुपयाला पॅकेट घेऊन तरी या.
हम्म.
सगळ्यांना एक एक दिलं, पैसे घेतले. 10 पॅकेट पाहिजे, 20 पॅकेट पाहिजे गावाला जायला.
हम्म.
मी घेऊन जायचो.
हम्म.
मी सांगायचो 23 नाही देणार, 25 नाही देणार, आम्ही घेऊन येणार एवढं ओझं, पैसे मला पाहिजे.
मग
घ्यायचो मी. चांगला बिझनेस केला मी दिवाळीच्या वेळेला त्या वेळेवर. लाकडं तोडायला गेलो तिकडे.
गोळा करतो.
झाडं मेंटेन नाही करत ना, त्यामुळे. पूर्वजांनी लावली तीच लावली, त्याच्यानंतर कोणी काय लावली?
तरी आपल्याकडे कोणी नाही. तरी आपली सागाची आहेत खूपशी आहेत.
हम्म. सागाची असून फायदा काय? झाडाला लागलं ती लावली सागाची. मग झाडाला कुठली सागाची लागते लावली?
हं? साग तोडायला परमिशन घ्यायला लागते.
ते कबूल, पण तोडले ना साग.
हा.
तोडले ते गेले कुठे?
झाली, एवढी नको आहे.
नाही नाही, ही म्हणजे कशी माहिती आहे, पटकन पेटणारी आहे म्हणून आणली.
बस बस आता काय पुष्कळ झालं.
बस झाली आता काय.
तुम्ही केली की झालं.
बस बस.
चिकूची आहे. तू चालू हा, चालू हा.
मग
तुमची पॅन्ट दिसता.
<laughs>
काय म्हणतो?
मग.
आम्ही नाही दिसत आहे.
चांगली आहे ना?
फाटली या.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. लाईव्ह चाललंय.
माहिती आहे, समजलं मला.
हा, आपल्या विलेज तावडे सगळेजण बघतायत.
होय होय होय.
तुम्हाला पण ती बघतायत ते.
हो.
तुम्ही हाफ पॅन्ट वरती आहात ते.
आता नाही दिसणार, समोर असेल तर दिसणार.
हा, आवाज येतोच ना पण.
समोर आहे ना. ते येतो. ती बघ, ती नाही बटाटा ना भाजी आहे ना.
हम्म.
कालपासून येऊन गेले मोबाईलवर.
हम्म.
आता आज शेवटचा प्रसाद.
हम्म.
हे.